भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जिल्हाधिकाऱ्यांकडून पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन. भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालय कोल्हापूर व जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बिंदू चौक येथील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त सचिन साळे, जिल्हा परिषदेचे समाज कल्याण अधिकारी संभाजी पवार, कागल राधानगरीचे उपविभागीय अधिकारी प्रसाद चौगले, इतर मागास बहुजन कल्याण सहाय्यक संचालक सुनीता नेर्लीकर, करवीर तहसीलदार स्वप्नील रावडे उपस्थित होते. यावेळी कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी व मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त उपस्थित सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या. सुरुवातीस पोलीस बँड पथकाच्या वतीने सर्वांचे स्वागत करण्यात आले. यावेळी कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी व मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त उपस्थित सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या. सुरुवातीस पोलीस बँड पथकाच्या वतीने सर्वांचे स्वागत करण्यात आले. यावेळी भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. उपेक्षित दलित सामाजिक परिषद, शुभारंभ फाउंडेशन, ख्रिश्चन एकता मंच यांच्या वतीने आयोजित केलेल्या रक्तदान व महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन कागल राधानगरीचे उपविभागीय अधिकारी प्रसाद चौगले, करवीर तहसीलदार स्वप्नील रावडे व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. या कार्यक्रमासाठी कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बिंदू चौक येथे मंडप, पिण्याच्या पाण्याची सोय व इतर अनुषंगिक सुविधा पुरवण्यात आल्या होत्या. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन केले. यावेळी इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी अमित घवले, मध्यवर्ती जयंती समितीचे अध्यक्ष प्रेमानंद मौर्य, समितीचे सचिव वैभव प्रधान, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे, मराठा महासंघाचे वसंतराव मुळीक, मल्हार सेनेचे बबनराव रानगे, बाळासाहेब भोसले, जयसिंग जाधव, महेश बावडेकर, ॲडव्होकेट किरण कांबळे, D G Bhaskar, R K Kamble, Sadanand Dighe तसेच विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी व आंबेडकर अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या जयंतीच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो. कार्यक्रमस्थळी माननीय आयुक्त मॅडम उपस्थित आहेत, सीओ साहेब उपस्थित आहेत, आपल्या समितीचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत आणि ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि महात्मा फुलेंचा पुतळा ज्या ठिकाणी त्या ठिकाणी आपण ही जयंती साजरी करत आहे. या ठिकाणी उपस्थित राहण्याचं भाग्य आम्हाला मिळालं, याबद्दल आम्ही सर्व आयोजकांचे आभार व्यक्त करतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा जो विचार आहे तो विचार आपल्या कृतीमध्ये कसा आणता येईल याचा एक विचार आपण करूया. मी पण एक संकल्प केलेला आहे की बरेच दिवस वाचनासाठी आम्हाला वेळ मिळत नाही, तर वाचनापासून एक जास्तीत जास्त वाचनाला कसा वेळ देता येईल, कारण वाचाल तर वाचाल असं आपण म्हणतो. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अभ्यासाचा जो संदेश आपल्याला दिला, जो अभ्यास करून आपल्याला संविधान दिलं, त्यामुळे एक वाचनाकडे आपण वळण्याचा पण विचार आज रोजी आपण संकल्प करूया. आणि घर घर संविधान एक अभियान शासन राबवणार आहे. आपण आता प्रास्ताविकेचं वाचन केलं, तो सुद्धा एक मोठ्या प्रमाणात प्रशासनामार्फत हे अभियान राबवलं जाणार आहे. याच्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं एक सर्वांना विनंती करतो.